अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने गरजवंत कामगार व शेतकऱ्यांच्या गुणवंत मुलांसाठी दहावी बारावीनंतर पुढे काय याविषयी मार्गदर्शन शिबिर व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार महाराष्ट्राचे krushi mantri माणिकराव कोकाटे तसेच दुग्ध विकास मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आज पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला दत्ताभाऊ पात्रीकर ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञही असतील, असं निवृत्ती डक पाटील संस्थापक अध्यक्ष, शिवाजीराव साळुंके पाटील प्रदेशाध्यक्ष, जी.के. गाडेकर प्रदेश सचिव, अनिता पाटील प्रदेश महिला अध्यक्ष, प्रभाकर भुसारे पाटील, आबासाहेब भोसले पाटील, ज्ञानेश्वर तांबे पाटील, विक्रम काकडे पाटील, बापू लोखंडे पाटील यांची उपस्थिती आपल्याला बघायला मिळाली. नेमकं काय घडलं आहे जाणून घेऊया.
आजची बैठक 30 तारखेला होणाऱ्या गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभाच्या माहितीस्तव पत्रकार बांधवांना पत्रकार परिषद घेण्याच्या हेतूमागं हेच कारण होतं की त्यांना परवाच्या कार्यक्रमाची माहिती मिळावं, त्यामुळे आजची पत्रकार परिषद आयोजित केली होती.
काय काय नेमकं कार्यक्रमाची रूपरेषा?
कार्यक्रमाची रूपरेषा अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीनं प्रथमच महाराष्ट्रात एवढा मोठा कार्यक्रम घेण्यात येत आहे. अखिल भारतीय बळीराजा संघटना हे शेतकऱ्यांच्या मुलांसाठी व गरजवंत कामगारांच्या मुलांसाठी काम करते. त्यामुळं आम्ही संघटनेच्या वतीनं शेतकऱ्यांच्या मुलांसाठी व गरजवंत कामगारांच्या मुलांसाठी गुणवंत विद्यार्थी आणि करिअर मार्गदर्शन शिबिर हा कार्यक्रम दिनांक 30 मे 2025 रोजी आर्यभट्ट हॉल MGM येथे सकाळी 11 वाजता आयोजित केला आहे. या कार्यक्रमास शेतकऱ्यांच्या मुलांसाठी कार्यक्रम असल्यामुळं आम्ही महाराष्ट्राचे krushi mantri माननीय माणिकराव कोकाटे साहेब व माननीय श्री अतुल सावे साहेब यांना कार्यक्रमास इन्व्हाइट केलं होतं. त्यांनीही शेतकऱ्यांच्या मुलांसाठी कार्यक्रम असल्यामुळं मी स्वतः krushi mantri आहे आणि मीही शेतकऱ्याचा पुत्र आहे आणि माझं या शेतकऱ्याप्रती काही देणं लागतं, त्यामुळं तुमच्या या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. कारण असा कार्यक्रम कधी तुम्ही आयोजित करा, मी निश्चित तुमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहील. आणि स्वतः साहेबांनी या कार्यक्रमाला वेळ दिला आहे आणि स्वतः दोन्ही मंत्री साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
सर, किती विद्यार्थी राहतील एकूण उपस्थित?
आतापर्यंत आमच्याकडे 250 मुलांचे मार्क मेरिट शीट आलेले आहे. अजूनही 100 घेण्याची आजचा आणि उद्याचा चान्स आहे. जवळजवळ 350 मुलं आमचे या कार्यक्रमात उपस्थित राहतील. आणि या कार्यक्रमास ग्रामीण आणि शहरी दोन्ही विद्यार्थी आपण बोलले आहोत, पण आपला फॉलोअप जास्त ग्रामीणसाठी आहे, शेतकऱ्यांच्या मुलांसाठी आहे. ग्रामीणमधनं जास्तीत जास्त जिल्ह्याभरातनं मुलं येणार आहेत.
अवकाळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्याबद्दलही चर्चा होणार आहे.
होणार ना, नक्कीच होणार. या अगोदर आपण साहेबांना कर्जमाफी संदर्भात पत्र दिलेलं आहे, त्यांनी त्याला योग्य प्रतिसाद दिलेला आहे की मी मंत्री साहेबांसाठी, मुख्यमंत्री साहेबांसाठी चर्चा करून याच्यावर काय तोडगा काढता येईल हे आश्वासन त्यांनी दिलेलं आहे आणि आपण परवाही त्यांना याच्याबद्दल बोलणार आहोत.
संघटनेच्या वतीने येत्या 30 तारखेला गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार ठेवण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी छत्रपती संभाजीनगर आणि मराठवाड्यामधून या ठिकाणी विद्यार्थी येणार आहेत. कारण बरेचसे विद्यार्थ्यांचे जवळजवळ 350 विद्यार्थ्यांची मार्कशीट म्हणजे यादी आमच्याकडं तयार झालेली आहे. अजून 2 दिवस शिल्लक आहे, अजूनही विद्यार्थी येणार आहेत आणि शेतकऱ्यांच्या मुलांचा सत्कार कृषी मंत्र्याच्या हाताने या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून विशेष असं एक आगळं वेगळं स्वरूप या कार्यक्रमाला या ठिकाणी आलेलं आहे. कारण ही जी संघटना आहे ही शेतकऱ्यांच्या मुलासाठी, शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी या ठिकाणी काम करते आणि म्हणून मी मराठवाड्यातील सर्व शेतकरी बांधवांना, विद्यार्थ्यांना, छत्रपती संभाजीनगरमधील ग्रामीण भागातील, शहरी भागातील, जिल्ह्यातील पूर्ण विद्यार्थी आणि पालकांना आव्हान करेल, त्यांनी जास्तीत जास्त आमच्या कार्यकर्त्याकडे, आमच्या कार्यालयामध्ये येऊन आपली नावनोंदणी करावी, जेणेकरून आपण या लाभापासून वंचित राहणार नाही. कारण असे असे कार्यक्रम सदा सदा कायम कायम होत नसतात. कारण हा जो कार्यक्रम आहे या शेतकरी संघटनेने महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी घेतलेला आहे आणि हा आगळा वेगळा कार्यक्रम करून दाखवण्याची ही जबाबदारी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी आहे. आणि आम्हाला सर्व स्तरामधून उदाहरणार्थ पत्रकार असतील किंवा प्रशासकीय यंत्रणा असेल किंवा बऱ्याचशा याच्यामध्ये आम्हाला सर्वांचं सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे. मी शिवाजीराव साळुंके पाटील, अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे.
अखिल भारतीय बळीराजा संघटना महाराष्ट्र राज्य मराठवाडा अध्यक्ष प्रभाकर भुसारे बापू. आज आमच्या आयोजित केलेल्या कार्यक्रमासंदर्भात मी सर्व शहरी आणि ग्रामीण भागातील शेतकरी, कष्टकरी, कामगार, सुपुत्र आणि त्यांच्या पाल्यपिता दोन्हीलाही म्हणून एक बळीराजा संघटनेच्या माध्यमातून आतापर्यंत तमाम संघटनेने, पक्षाने कार्यक्रम आयोजित जरी केले असतील तरी पण बळीराजा संघटनेच्या माध्यमातून आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे आदरणीय सन्माननीय मंत्री साहेब माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज हा एक नाविन्यपूर्ण कार्यक्रम आपण इथं संभाजीनगरमध्ये घेत आहोत. याकरिता सर्व ग्रामीण भागातील व शहरी भागातील सर्वच कष्टकरी, कामगार, शेतकरी पुत्रांनी आणि त्यांच्या पाल्यांनी जास्तीत जास्त संख्येमध्ये येत्या 30 तारखेला या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावी अशी मी सर्वांना विनंती करतो.